नाशिक शहरात दूषित पाणी पुरवठा स्वराज्य संघटनेचे मनपा अधिकाऱयांना निवेदन. स्वराज्य पक्ष नाशिकच्या वतीने दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय नाशिक महानगरपालिका आयुक्त साहेब यांना नाशिक शहरात होणाऱ्या दूषित, अशुद्ध, गढूळ पाण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले. पाणीपुरवठा विभागाकडून स्वच्छ पाणीपुरवठा करण्यात यावा या संदर्भात सूचना करण्यात आल्या. त्यासंबंधी उपाययोजना करण्याची विनंती देण्यात आली. या संदर्भात नाशिक महानगरपालिका पाणीपुरवठा विभागाच्या अभियंत्याने सकारात्मक भूमिका घेऊ असे आश्वासन संजय अग्रवाल यांना दिले. येत्या आठवडाभरात जर नागरिकांना स्वच्छ व शुद्ध पाणी पुरवठा मिळाला नाही तर स्वराज्य पक्षाच्या वतीने मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेवर आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही याप्रसंगी देण्यात आला. यावेळी स्वराज्य पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख उमेश शिंदे सर, नाशिक जिल्हा प्रमुख विद्यार्थी आघाडी सागरभाऊ पवार, महानगर प्रमुख रोशन भाऊ खैरे, युवक जिल्हा प्रमुख नितीन भाऊ दातीर, नितीन पाटील, गजानन हराळ, युवक जिल्हा कार्याध्यक्ष सुलक्षणाताई गवळी, महिला आघाडी रागिणीताई आहेर, जिल्हा संघटक संदीप आवारे, उपमहानगर प्रमुख योगेश भाऊ शेजवळ, विशाल पवार, विजय पवार, राहुल चौधरी, आकाश चौधरी आदी उपस्थित होते. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हळदे, नाशिक.
यांनी शहर अभियंत्याची भेट घेतली, काय विषय होता?
आज नाशिक शहरामध्ये अतिशय घाणेरड्या प्रकारचं पाणी नळांना येत असून स्वराज्य पक्षाच्या वतीने नाशिक शहराच्या नागरिकांची काळजी घेण्यासाठी स्वराज्य पक्षाने आज आयुक्तांना निवेदन देण्यात आले असून याच्यानंतर जर पाणी पुरवठा गढूळ कधी झाला आणि स नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला तर सर्वस्वी नगरपालिका जबाबदार असून यानंतर स्वराज्य पक्षाच्या वतीने मोठं आंदोलन छेडण्यात येईल. याच्या आम्ही त्यांना दहा दिवसाचा अवधी दिला आहे. जर पाणी प्रश्नावर आमचा जर तोडगा निघाला नाही, स्वच्छ पाणी सर्व नागरिकांना कधी भेटलं नाही, तर याच्यानंतर स्वराज्य पक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे.
नाशिक महानगरपालिका पाणी पुरवठ्याचा असा गलथान कारभार आज जवळजवळ देवळाली देवळाली नाशिक रोड, पंचवटी, जुनं नाशिक परिसर अतिशय असं दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा होत आहे. यासाठी आम्ही सन्माननीय आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे. तर गेल्या आठ दहा दिवसापासून लोकांचं म्हणजे आजारी पडण्याचं प्रमाण व मलेरिया, कावीळ ह्या अशा इतर आजारांचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळं आम्ही आयुक्तांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. तर आयुक्तांनी याच्यावर लवकरात लवकर कारवाई करून व नागरिकांना स्वच्छ पाण्याचा पुरवठा करावा ही नम्र विनंती, नाहीतर स्वराज्य पक्षाकडनं मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल असं त्यांना आवाहन केलं आहे.
आपण शहर अभियंत्याला भेटला, त्यांनी काय सांगितलं?
शहर अभियंत्याकडून आम्हाला आश्वासन देण्यात आले की येत्या आठ दिवसात आम्ही लवकरात लवकर पाणी पुरवठा सुरळीत करू. आम्हाला ज्या ठिकाणी पाणी दूषित आहे त्याचे स्पॉट आमच्याकडे द्या आणि त्याच्यानंतर आमचे कर्मचारी पण जाऊन त्या ठिकाणी जाऊन उपाययोजना करतील. पण याच्यानंतर आठ ते दहा दिवसाच्या आत जर या ठिकाणी उपाययोजना झाल्या नाही तर स्वराज्य पक्षाकडनं मोठ्या प्रमाणात महा नाशिक महानगरपालिकेवर हंडा मोर्चा व मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येईल, याची यांनी नोंद घ्यावी.